मंदिरं असतील, रस्ते असतील, मूलभूत सोयी सुविधा असतील, हे काम पूर्ण करण्याचं जर काम कोण करत असेल तर ते शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे असं मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल. बंधू भगिनीनो, आज या ठिकाणी दक्षिणचा विकास, दक्षिणचं मतदान मात्र सगळ्यांना पाहिजे, पण दक्षिणचा विकास करायला कोण तयार नाही. गेल्या काही दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर दक्षिणचा रिंग रोड आपण पाहता, जो फुलेवाडीपासून या ठिकाणी इथपर्यंत येणारा रिंग रोड जर पाहिला तर त्या ठिकाणी जाता येत नाही, रस्त्यावरून चालता येत नाही. आमच्या माता भगिनी त्यावेळी बऱ्याच ठिकाणी त्यावरून पडलेले आहेत. मी या ठिकाणी आजच जाहीर करतो की दक्षिणचा हा रोड करण्यासाठी 10 कोटी रुपये मी या ठिकाणी तरतूद करतोय. आता इथून पुढच्या काळामध्ये दक्षिणच्या नागरिकांना त्या ठिकाणी कुठली अडचण यायला नको एवढी या ठिकाणी दखल घेईन. या ठिकाणी काही लोकांचं असं चाललेलं आहे, आपण सर्वजण एकत्र का आलो? आम्ही 2022 ला भूमिका का घेतली? हिंदुत्वासाठी घेतली. काही जण चुकले होते त्यासाठी घेतली. हिंदुत्वासाठी आम्ही एकत्र आलो. पण काही लोकांना असं वाटतंय माझं तर माझंच आहे, पण तुझं पण माझं आहे. कळा असेल तुम्हाला तर काय म्हणायचं, सगळं माझंच आहे, असं कसं चालायचं हो? पण तुमचं ते तुमचं नाहीच आहे, तेच पहिला शिवसेनेचं हे सांगण्यासाठी हा मेळावा आहे. आणि म्हणून बंधू भगिनीनो, देशाला नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाची गरज आहेच, हो आहेच. राज्याला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाची गरज आहे. पण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची जी ताकद आहे ती कुणाचीच नाही आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवा हा मोठ्या ताकदीनं दौलत आपल्याला फडकवायचा आहे. उत्तरला तर आमदार येणार आहेच, उत्तरचा आमदार शिवसेनेचा आहेच, पण दक्षिणचा आमदार देखील हे शिवसैनिक ठरवणार आहे. एवढं लक्षात घेतलं पाहिजे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. मी एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो की महायुतीमध्ये दुधामध्ये मिठाचा खडा पडावा आम्हाला मान्य नाहीये, पण निश्चितपणे शिवसेना हा मोठा भाऊ आहे. शिवसेनेची ताकद या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठी आहे. 2014 साली 6 शिवसेनेचे आमदार होते, ते 6 शिवसेनेचे आमदार परत एकदा या कोल्हापूरमध्ये जिल्ह्यामध्ये निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी काम. गेले अनेक दिवस जी वाढलेली दक्षिणमधली ताकद आहे त्याविषयी आज या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत एक प्रकारे दक्षिण पण शिवसेनेचा आहे दाखवून शिवसेना उत्तर तर लढवतेच, शिवसेना 1990 पासून लोकसभा देखील लढवते आणि ज्या ज्या वेळा शिवसेनेला संधी मिळालेली आहे त्या त्या वेळा यातून विक्रमानं मतं शिवसेनेला मिळालेले आहेत आणि ज्या ज्या वेळा त्यांना संधी मिळालेली आहे त्या दोन्ही वेळा त्यांना संधी त्या ठिकाणी निवडून येता आलेलं नाही आहे उत्तरमध्ये. आणि त्यामुळं या ठिकाणी वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील, पण निश्चितपणे देश बळकट करण्यासाठी हिंदुत्वासाठी या ठिकाणी महायुती अभेद्य असेल. महायुतीमध्ये दुधामध्ये मिठाचा खडा पडू नये यासाठी आमचा निश्चित प्रयत्न असेल.
खरं तर उत्तरमधनं krishnaraj mahadik उभा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. नेमकं मिठाचा खडा कोण टाकतंय असं काय वाटतं?
नाही, मी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील प्रचाराची सुरुवात केली, त्यावेळेला देखील माझं हेच म्हणणं होतं की तत्कालीन शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार यांच्या विरोधात ज्या पद्धतीनं टीका टिप्पणी केली गेली त्यामुळं उमेदवाराला डॅमेज करण्याचा जो प्रयत्न केला गेला हा होऊ नये, कारण आम्ही सर्व सोडून आपल्यासोबत आलेलो आहोत हे देखील त्यांनी पाहिलं पाहिजे. या ठिकाणी हिंदुत्वासाठी आपण एकत्र आलेलो आहोत, शिवसेना प्रमुखांचे विचार हिंदुत्व यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. असं असताना शिवसेनेच्या उमेदवारांना डॅमेज करणं हे थोडंसं चुकीचं आहे, पण हे वरिष्ठ लेवलवर काही होत नाही आहे.